सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलीस महसूल विभाग तसेच निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार नाशिक शहरात येणाऱ्या संशयास्पद वाटणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघातील चोपडा लॉन्स गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील स्थिर सर्वेक्षण पथकाकडून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात येणारा अवैध पैसा, शस्त्रसाठा, अंमली पदार्थ येऊन कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी स्थिर सर्वेक्षण पथकाला आदेश देण्यात आले. या आदेशानुसार पथकातील अधिकारी अंमलदार यांच्याकडून काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. चोपडा लॉन्स जवळ गटप्रमुख महाले, सहाय्यक गटप्रमुख गवळी, गंगापूर पोलीस स्टेशनचे अंमलदार बहिरम ढुमसे यांनी परिसरातून ये जा करणाऱ्या संशयास्पद वाहनांची तपासणी केली आहे. विधानसभा निवडणूक 2024साठी नाशिकच्या सर्वच पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्थिर सर्वेक्षण पथकांकडून अवैधरित्या येणारा पैसा, अंमली पदार्थ तसेच शस्त्रसाठा नाशिक शहरात येऊन अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.